Preview.
नागोठणे येथे कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅन. ग्रामपंचायत सरपंच सौ सुप्रिया महाडिक व ग्रामविकास अधिकारी राकेश टेमघरे यांनी आरोग्य तपासणी करून घेण्याचे केले होते आवाहन. नागोठणे, रोशन पत्की. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत व रायगड जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवा विभागाच्या वतीने आज 12 एप्रिल रोजी सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5 या वेळात कॅन्सर तपासणी व्हॅन नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध झाली होते. या शिबिरात नागोठणे शहर व विभागातील महिला व पुरुषांनी आपला सहभाग घेऊन तपासणी करून घेतली. जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या आदेशानुसार होणाऱ्या या कॅन्सर तपासणी व्हॅनमधील शिबिरात शहरातील सर्व ग्रामस्थ, महिला, महिला मंडळ, बचत गट मधील महिला, आशा सेविका, अंगणवाडी सेविका अशा महिलांचे स्क्रीनिंग करण्यात आले. या आजाराविषयी सहसा कुणीही स्वतःहून तपासणी करण्यासाठी दवाखान्यात जात नाही. त्यामुळे आजार होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी, आजार आटोक्यात राहण्यासाठी वेळीच उपचार करून घेण्यासाठी राज्य शासनाने कॅन्सर डायग्नोस्टिक व्हॅनमधून तपासणी घेण्याचे आयोजन केले होते. या शिबिरात पुरुष व महिलांची मुखपूर्व कर्करोग तपासणी दंत शल्यचिकित्सक डॉक्टर प्रथमेश रवींद्र बुधे यांनी केली. तसेच ब्रेस्ट आणि गर्भाशय मुखापाशी असलेला पूर्व कर्करोग तपासणी डॉक्टर भूमी शेट्टी यांनी केली. या शिबिरामध्ये एकूण 127 महिला पुरुषांनी सहभाग घेऊन आपली तपासणी करून घेतली. यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. गेल्या काही वर्षात कर्करोगांच्या रुग्णांमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे या आजाराला प्रतिबंध करण्यासाठी आरोग्य यंत्रणांनी विविध उपाययोजना राबवण्यास सुरुवात केली आहे. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे राज्यात कर्करोग तपासणीकरता डायग्नोस्टिक कॅन्सर व्हॅन कार्यान्वित करण्यात आले आहेत. या तपासणीत एखाद्या व्यक्तीला हा आजार झाल्याचे आढळून आल्यास त्याला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात येणार असल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी प्रियंका साळुंके यांनी दिली. या शिबिरामध्ये पुरुष व महिला यांची मुखपूर्व कर्करोग तपासणी व महिलांसाठी ब्रेस्ट आणि गर्भाशय मुखापाशी असलेला पूर्व कॅन्सर तपासणी करण्यात आली. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी प्रियंका साळुंके, नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदित्य शिरसाट, दंतशल्य चिकित्सक डॉक्टर प्रथमेश बुधे, डॉक्टर भूमी शेट्टी व सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.
आरोग्य विभागाकडून आणि रायगड जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडून आदेशानुसार आज नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रात महिला व पुरुष कॅन्सर पूर्व तपासणीचं आयोजन करण्यात आलेलं आहे नागोठणे प्राथमिक केंद्रात. तर मॅडम, आपण याबद्दल काय सांगाल?
आपल्या जिल्ह्यामध्ये कसं की कॅन्सर एक डिटेक्शन म्हणजे हे थोडंसं अवघड बाब होती, पण याच्यामध्ये आपण कसं की एक कॅन्सर व्हॅन म्हणून एक मोबाईल कॅन्सर व्हॅन, ज्याच्यामध्ये आपण सर्व आपल्या पॉप्युलेशन जेवढे येतं आपल्या जिल्ह्याच्या अंडर, त्याचं आपण स्क्रीनिंग करणार आहोत. तर त्याच्यामध्ये जसं पुरुष व महिला या दोघांनाही तपासण्यात येणार आहे.
म्हणजे महिलांसाठी जसं ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सर हा कॉमन आहे आणि पुरुषांमध्ये जसं ओरल कॅन्सर हा कॉमन आहे, तर त्याच्यासाठी ओरल कॅन्सरसाठी आपण डेंटिस्ट त्या व्हॅनमध्ये अवेलेबल केलेले आहे. आणि दुसरं पुरुष व महिला हे महिलांच्या सर्वायकल आणि ब्रेस्ट कॅन्सरसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ त्याच्यामध्ये दिलेले आहे. तर तशी आज ही तपासणी नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये करण्यात येणार आहे आणि असं पूर्ण जिल्ह्यामध्ये होणार आहे, तर त्याचा फायदा सगळ्यांना होईल.
नक्की. समजा एखाद्या पेशंटमध्ये ही लक्षणं दिसून आली किंवा तर तो रुग्ण सापडला, तर आपण यासाठी काय करणार आहोत?
आता इथे कसं की आपण सॅम्पल घेणार आहोत प्रत्येक पेशंट कडून आणि ते सॅम्पल आपण सिव्हिल हॉस्पिटल अलिबागला पाठवणार आहोत आणि तिथेही त्याचं डिटेक्शन होणार आहे कॅन्सरचं.
म्हणजे पुढील जर उपचार लागले तर ते सिव्हिल हॉस्पिटलला करणार.
येस, तिथे.
या होत्या मॅडम आरोग्य अधिकारी, रोहा तालुका आरोग्य अधिकारी प्रियंका साळुंके. Garja Maharashtra साठी रोशन पत्तीसह महेंद्र माने.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.